अगं शालिनी काय बोलते? आपलं ठरलं होतं ना की मला चांगली नोकरी लागल्यानंतर आपण दोघं लग्न करणार आहे, तुझ्या घरी तू सांगणार आहे, माझ्या घरी मी माया माझ्या आईला सांगणार आहे म्हणून. आणि मग तू हे काय मध्येच? हा हे बघ, त्या संजयसोबत तू लग्न जरी कर- केलं असेल ना, सगळं मी सगळं व्यवस्थित ऐकलं तुझं. पण हे बघ माझं ऐक, तू तू लग्न केलंय ना, तुझ्या विरु तुझ्या मनातच नाही आहे ते लग्न, माहित आहे ना? तुझ्या तू आईचं ऐकून सनी तुझ्या आईला बरं वाटावं म्हणून तू लग्न केलंय ना त्याच्यासोबत. तू त्याच्यावर प्रेम करते का? नाही करत. आणि तसं पण आहे ना, तू लपडेबाज माणूस आहे. तुझ्याच वहिनीसोबत तू सगळं स्टोरी सांगितली ना मला, त्यामुळे हे बघ तू माझं ऐक, हं? हे सगळं सगळं विसरून जा. मी तुझ्या घरी येतो, सगळं व्यवस्थित तुझ्या आईबापाला सांगतो. हां, आणि त्यांना हे पण सांगतो की मी शालिनीसोबत लग्न करणार आहे म्हणून.
हे बघ सोमा, आपलं सगळं ठरलं होतं, मला माहीत आहे. आणि मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये होते ना त्यावेळेस आहे ना तू मला सोडवण्याचा सुद्धा लय प्रयत्न केला, मला भेटायला येत होता. हे मला माहिती आहे तू माझ्यावर लय प्रेम करतो. पण हे बघ काय माहिती आहे का की प्रेम सगळ्यांनाच भेटतं असं नसतंय, हं? त्यामुळे तू माझा ऐक, मी माझं लग्न झालेलं आहे आणि मी संजयची बायको आहे आत्ता, हं? त्यामुळे तू मला विसर. मी ही तुला सांगितलं ना शेवटचं भेटायला आली म्हणून, इथनं पुढं मी तुला भेटू शकत नाही आहे. तू तू जा आणि इथनं पुढे ना तू मला फोनसुद्धा करू नको, मी तुला गोडीत सांगते. आणि तू जर मी सांगून जर ऐकलं नसेल, तू जर मला फोन करत राहिला आणि जर माझ्या संसारामध्ये काही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला ना सोमा, तर लक्षात ठेव मग, कारण गोडीत आपण आहे ना गोडीत वेगळं हो. आणि जर मग तुला जर दुश्मनी माझ्यासोबत करायची असेल तर कर मग, कारण कुणाचं चांगलं होणार नाही ह्यातमध्ये. म्हणून म्हणते तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटन, तिच्यासोबत आहे ना तू लग्न कर, भेटेल आजचं उद्या माझ्यापेक्षा भारी, आणि मला माझा संसार करू दे.
शालिनी, तुला मी चांगलं सांगत होतो आपण दोघं लग्न करू म्हणून, पण तू ऐकलं नाही ना माझं. काही दिवसांनीच तुला कळल की मी बरोबर बोलत होतो म्हणून. तू त्या संजयवर अं, मला माहिती आहे संजय श्रीमंत माझ्यापेक्षा दिसायला चांगला आहे म्हणून त्या तू त्याच्याकडे गेली का? हा, मला एका शब्दाने बोलले नाही, तू मला ना नादी लावलं मी लग्न करणार करणार मग. ठीक आहे, तुला असं वाटतं ना की तुझा संसार माझ्यामुळं मोडल किंवा माझ्यामुळे तुला त्रास होईल, ठीक आहे, नाही तुला फोन कॉल काय सुद्धा करणार नाही, काय नाही. तुला मी ही शेवटची भेट म्हणते ना तर ठीक आहे, मी तुझ्या आहे ना कधीच मध्ये नाही येणार. झालंय तुझं लग्न, ठीक आहे, हं? अभिनंदन, संसार सुखाने कर. पण आहे ना संजयची तू सांगितलं ना मला संजयचं आणि रश्मीचं जे काही ते हे खरं होणार आहे. संजय मुलगा दिसतो तसा नाहीये, तुलाही चाबरा आहे आणि तुला लवकरच फसवणार, लक्षात ठेव. आणि ऑलरेडी तुझं लग्न झालं होतं आणि लग्न झालेल्या बाईसोबत लग्न केलंय, हे तुला कधी ना कधी तुमच्यामध्ये पेटणार भांडणं, ही बघच तू. तसं माझ्यात तर तसं काही नव्हतं. हं? ठीक आहे, जा तुम्ही, काळजी घे.
हे बघ सोमा, तू तू समजून घे मला, माझं लग्न झालंय आणि हे बघ मला जर ती संजय पसंत असेल नसेल किंवा मला फसू दे, काय व्हायचं ते होऊ दे, पण माझ्या आईला बरं वाटतंय ना, माझ्या आईला असं वाटतंय की पहिलं लग्न एक यशस्वी झालं नाहीये, कमीत कमी हे तर लग्न सक्सेस होईल असं वाटतंय तिला. मग हो ना तर न हो, किंवा माझ्या नवऱ्याने माझ्या सासूसासऱ्याने मला किती त्रास द्यायचा ना तेवढा देऊ दे, मी माझ्या आईबापाला मी सुखात आहे, चांगली आहे ना, आनंदी आहे हेच सांगणार आहे. जे काय पहिली वागली ते आता तसं वागणार नाही. त्यामुळे हे बघ तू तुला माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल, ये तू ये. आणि खरंच तुझ्या भावनासोबत काय मी खेळलेलं नाही आहे, करायचं होतं मला तुझ्यासोबत लग्न पण ते नाही होऊ शकलं. हं? ठीक आहे, माफ कर मला, जातो.
ठीक आहे शालिनी, मला कळालं. मला असं वाटलं तू मला भेटायला येणार म्हणल्यानंतर काहीतरी तुझी मजबुरी असेल आणि तू माझ्यासोबत लग्न करणार असं वाटलं होतं. पण ठीक आहे, तू मान्यच केलंय ना आता, तुझा आणि माझा विषय संपवायचाच आहे तुला, तर काय हरकत नाही. राहा व्यवस्थित, येतो मी. आईला ही ही गेला होई. आईला ह्या स्वामीच्या सकाळ मला संजय येस तर थांबायचं होतं ह्याला, आणि हिला का गाडी घेऊन लगेच गेला की. हां, आता शा शालिनीला शालिनी समोर तर शालिनीला तर हे करतो, आता ही पण जायची. आईला कशा संजयला पटकन ये म्हटलं होतं राव, किती वेळ लावतो या रंगे हात पकडलं असतं ना. पावा, नको टेन्शन घेऊ. हं? मी आलो होतो आणि शालिनीच्या पोरासोबत बोलत होती ना, मी सगळं आहे ना बघितलंय ते. ऐकाय काय नाही आलं पण बघितलंय. हं? नको टेन्शन घेऊ, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय मी.
अयो, अ, स- संजय संजय तू इकडं कसं काय? हां, आणि कसं काय इकडं आलं? म्हणजे काय काय काम होतं? मी आले होते अरे अ, अ, म्हणजे मैत्रीण मैत्रिणीला भेटायला चालली होती मी, अ, तेच विचार करत होते. तू कसं काय इकडं?
काय मग शालिनी, काय बरी ना? हं? संजय म्हणणारा. हा, मीच सांगितलं त्याला फोन करून बोलवलं, म्हणलं संजय संजय ये ये, फोन करून तुला लोकेशन पाठवतो, त्या पत्त्यावर ये म्हणलं तू बरोबर आला मग तो, म्हणून बोलवलं होतं मी. हं?
तू तू बोलवलं का? हे बघ हे बघ संजय, ह्या- ही माणूस आहे ना, तुला माहिती आहे ना माझं आयुष्य ह्याने कसं बरबाद केलंय, ह्याच्यावर विश्वास ठेवू नकोस तू. हे बघ ऐक ऐक, म्हणजे मी मी तुला सगळं सविस्तर सविस्तर सांगते, ऐक तू.
शालिनी, मी माझ्या डोळ्याने बघितलं. तुला आठवतं हं? आपण तिकडून आलो होतो त्यावेळेस तू बॅग घेऊन एकटी निघाली होतीत ना, त्यावेळेस तुला म्हणलं होतं मला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. ह्यांनी सांगितलं होतं ह्यांनी सांगितलं होतं मला की तुझं आणि त्या पोराचं काहीतरी चाललंय म्हणून. मला पहिलं सांगायचं ना आधीकर, कशाला असं फसवायचं. आणि आता मी माझ्या डोळ्याने बघितलंय, ह्यांनी मला फोन करून सांगितलं. तुम्हाला जर माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर आता हे बघा लोकेशनवर तुम्ही या. आणि मी तिथं आलो तर बघितलं मी तुझं पराक्रम.
अ, हे बघ हे बघ संजय, मी तुला तेच सांगते. हे बघ, हे हा माणूस आहे ना लय खोटारडा आहे बघ, याचं काही आर- ऐकू नकोस. मी मी मान्य करते की मी त्या मुलाला भेटायला आली होती, पण हे बघ मी त्याला सगळं खरं खरं सांगितलं की माझं लग्न झालंय वगैरे, म्हणजे तो तो फक्त माझा मित्रच होता अरे, तसं काही सुद्धा नाहीये. ऐक ना ऐक, आता तू तू काय मला म्हणला होता? हे बघ, तू तुझे जवळ रश्मी येऊन झोपली होती का नाही? तू काय म्हणला की नाही नाही रश्मी, जे काय तू डोळ्याने बघितले ते सुद्धा आपल्याला कधी कधी डोळं पण आपलं कधी कधी आपल्याला धोका देऊ शकतात असं म्हणला का नाही? आणि तुझा गैरसमज झाला असं म्हणला का नाही? मी मान्य करते ना. हे बघ, तुझं आणि रश्मीचं काही सुद्धा नाही हे मी मान्य करते, तसं तू मान्य कर ना. हां, तसं काहीच नाही आहे. मला मला माहिती आहे मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे आणि मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. हां, मला माझ्या आईवडिलांना कळालं ना तर बिचारी माझ्या पर्सनली माझी आई लय टेन्शनमध्ये असेल, मग असं म्हणजे लय टेन्शनमध्ये येईल. अरे ऐक तू तू कुणाचं पण ऐकून सनी आपला सोन्यासारखा संसार मोडू नकोस बघ. हे बघ आणि संजय, मी तुला म्हणले नव्हते की माझ्यासोबत लग्न कर म्हणून, तूच आहे ना कुणाला न सांगता मला नेलं मंदिरात आणि सगळं आहे ना तू कोर्ट मॅरेज करून आ- मला घरी घेऊन आला. मी मान्य केलं ना ते सगळं, मागचा पुढचा न विचार करता लग्न केलं ना मी, माझ्या आईविषयी सगळं सांगितलं तर तर असं मोडू नकोस लग्न दुसऱ्यांचं ऐकून सनी.
शालिनी, मी माझ्या डोळ्याने बघितलंय. तू जर म्हणत असेल ना तुझं आणि त्या पोराचं काय नसेल तर काय माहिती आहे का, आपण घरी जाऊन सविस्तर बोलू. हां, सविस्तर बोलू. मला आता इथं काहीच तुझ्यासोबत वाद घालायचा नाही. हं? चल घरी, मी तुला घरी सोडतो. हं? आणि तुझ्या घरी पण आहे ना, तुझ्या आईवडिलांना भेटून जातो मी. तू तशी म्हणते ना तुझा सखा मामा मानणारा तो जेलमधून सुटलाय वगैरे, त्याची गाठ घेऊन येतो मी. हं? चल. तसं तुझ्या भावाने माझा अपमान केला स्वतः तुझ्यासोबत लग्न केलं म्हणून. तुझ्यासोबत लग्न केलं म्हणजे आयुष्य तुझं मी सुधरवलंय का वाईट केलंय? मी माझ्या आयुष्याचा विचार केला का? मी माझ्या आईबापाचा विचार केला का? नाही केला ना. हं? तुझ्या आईच्या एका शब्दावरून मी तुझ्यासोबत लग्न केलं का नाही? आणि तोही असं मला धोका देते का? हं?
हे बघ संजय, तू माझ्या आईला वडिलांना मामाला कोणाला काय नाही ना सांगणार. जे मी आता आले होते त्या पोराला भेटायला, मी सांगते ना तुला सविस्तर सांगते, शपथ घेते कशाची पण. हां, आणि इथनं पुढं त्या पोराला भेटली किंवा तू मला मा- माझा मोबाईलच वापरायला देऊ नको. मी कुठंच नाही कुठंच जाणार नाही. मला माहिती आहे तू माझ्यासाठी ना तुझ्या आईवाल्यांना दुखवलंय, सगळ्यांचा त्याग करून सनी तू माझ्यासोबत आहे ना लग्न केलंय. माझा ही फालतू नवरा म्हणणारा अजून माझा पिछा सोडत नाही ना, त्याला दाखवते. हां, सगळ्यात सुटका दिली ना त्याला, सोडचिट्टी दिली मी, त्याचं सगळी प्रॉपर्टी त्याला दिली, तरी पण का माझा पिछा करतोय ही? आ हे बघ हे बघ ऐक, मला आता कोणाविषयी काय बोलायचं नाही आहे संजय, ठीक आहे? तू सोड मला घरी आणि प्लीज प्लीज तुला माझी शपथ आहे, माझ्या आईवाल्यांना काही सुद्धा सांगू नकोस. मी तुला सविस्तर व्यवस्थित सगळं सांगते बघ.
शालिनी, मी असं काही नाही करणार. हं? माझ्या काही जे डोक्यात आहे ना ते मी करेल व्यवस्थित. आता काय टेन्शन घेऊ नकोस तू. हं? चल घरी. हा संजय राव, व्यवस्थित विचार करा. हं? कारण काय माहिती आहे का, आता तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं दोघांचं लग्न झालं म्हणून मी जळतोय, जळत नाही. कारण आहे ना मला तुमचं पूर्ण आयुष्याची चिंता आहे हो, म्हणून म्हणलं ह्या बाईसोबत आहे ना मी राहिलेलो आहे. आणि कुठे वाटत असेल तर तुम्ही सगळ्यांना कुणाला विचारा ही बाई काय लेवलची म्हणून. हं? त्यामुळे ना स्वतःच्या पायावर कोराड मारून घेण्याऐवजी लवकरात लवकर तुम्ही तर घेतलीच आहे कोराड मारून, पण अजून जास्त दुःख होण्याऐवजी का नाही किंवा दुःख तुम्हाला भेटणे, अहो तुम्हाला दुःख तर आहेच आहे हो, तुमच्या बिचारा आई बापाला सुद्धा, तुम्ही एकुलती एक आहे ना. हं? त्यामुळे शहाणा असेल तर आहे ना जरा विचार करा. हं? तिच्या बोलण्यामध्ये फसू नका. अ, हो हो, मी तुम्ही बोललेलं लक्षात ठेवल. या तुम्ही या.
हे बघ संजय, तू तू त्या बाळाचं ऐकू नको बरं का, तो लय खालच्या थराला गेलाय बघ. कारण आहे ना स्वतः लग्न करून सनी थाटामाटा संसार के- करायला सुरू केलाय, पण माझा संसार चांगला झालेला त्याला देखवत नाहीये बघ. अरे लय ना लय कडू आहे ते, तुला माहित नाहीये, पण मी त्याला असं सहजासहजी सोडणार नाहीये बघ. त्याने माझ्या संसारामध्ये माझ्या नवऱ्याला काही एकाचं दोन करून सांगितलंय ना, मी असे सोडणार नाहीये. आणि हे बघ संजय, रश्मीचं तुझं मी कुणाला काय सुद्धा सांगणार नाही आणि मला माहित आहे गैरसमज झालाय, तर तू सुद्धा इसरून जा असं वाटतंय. आणि माझ्या आईवाल्यांना प्लीज काही सांगू नको.
शालिनी, जायचं आपण घरी? हं? चल घरी जाऊया. आणि तसं पण आहे ना, मला बाबांचा फोन आला होता आणि बाबा म्हणले की अर्जंट घरी ये, मी तुला तुझ्या घरी सोडतो. आणि बाबा म्हणलं काहीतरी महत्त्वाचं मला सांगायचं आहे. आता मला माहीत नाही आपल्या दोघाविषयी आहे का काय आहे, किंवा ही तुझ्या पहिल्या नवऱ्याने बहुतेक बाबांना भेटलं आणि बाबांना बहुतेक काहीतरी सांगितलं असं वाटायला लागले मला. कारण बाबा आहे ना फोनवर बोलताना मला वेगळंच त्यांचं वाटलं. तर ठीक आहे, असू दे, तुला घरी सोडतो, चल.
काय काय सांगतोय संजय तू? म्हणजे हे बाळ्या म्हणणारा तुझ्या आईबापाला पण सांगितलं वाटतं की माझं पहिलं नग लग्न झालंय, मी तिचा नवरा, हे सांगितलं असेल बघ, असंच काहीतरी सांगितलंय वाटतं. हे बघ संजय, ह्या बाळाला थांबवायला पाहिजे, नाहीतर हे सगळ्यांना दुखवण आणि माझ्या आईचा जीव तर धोक्यातच आहे बघ. मग मला मला त्रास वाटतं, हे नक्कीच सांगितलंय असं. काय रे मग आता काय काय होईल काय? हं?
मला तर सोडणार नाही ना तू? हे बघ, तुझ्या बाबाला समजून सांग ना जरा, समजून सांग.
शालिनी, मला आत्ता काय बोलायचं नाही सांगितलं ना तुला. तुला घरी सोडतो म्हणलं ना, चल तुझ्या मामाची ही गाठ घ्यायची मला, चल.
हं, ठीक आहे संजय. एवढं सगळं बघून पण संजय म्हणणारा शांत कसं काय? ह्याच्या मनात काय चाललंय नक्की? हां, काय रे बाळू, काय तनायला काय आणायचं का नाही? हा, अरे काय तुमची भांडणं ही ती शालानी करत होती भांडणं. आता ती तनय एवढी चांगली मुलगी आहे, तुझ्या बाळाला जन्म देणार आहे, तिला एकी घेऊन सनी. हं? तुझी आई आली होती मगाशी, म्हणली बाळूला किती समजून सांगितलं पण काय तनायला घेऊनच याय नाही. अरे कर की माप, एवढं काय चुकली ती पोरगी, घेऊन ये तिला.
अं, नाही नाही तारा मावशी, आणू की आणू, तर नाही आणू, जाऊ दे, करू दे आराम जरा. ही तर पण असल्यावर लय काम करत राहते, ही करण ती करण. आता आईच्या हिथं हाय म्हणल्यानंतर आता ती प्रेग्नेंट पण आहे ना, तर मग करल आराम जरा थोडंसं, खाणं पिणं हे सगळं. हा नाही नाही, तिला आणायचंय, राग गेलाय तसा, पण राहू दे जरा, आणू की. मी अं, तारा मावशी आलो होतो जरा वेगळ्याच कारणासाठी. अं, म्हणलं तुम्हाला सांगाव का न सांगाव काय कळा ना. आता तुम्ही शेवटी शेजार धर्म म्हणल्यावर कसं आहे, आपण माणूस जरा चांगल्या गोष्टी सांगतोच आहे का नाही?
अगो बया, कार काय झालं बाळू, बोल की काय झालं? हं? कशाविषयी म्हणतोय? म्हणजे काय तनायचा फोन आला होता का कशाविषयी, का तुझ्या नाहीचं काय झालं? हं? बोल ना बोल, काय झालं?
अं, नाही नाही तारा मावशी, आमच्या घरातलं काय नाही आहे तसं, आमचं सगळं व्यवस्थित चाललंय, सुखरूप आहे तुमच्या आशीर्वादाने. आता तुम्ही तनयाने न- काय ते तनयाचं माझं लग्न तुम्हीच लावून दिलं ना, पोरगी कुठली ती तुमच्या ओळखीने तुम्हीच दाखवली आणि संसार आमचा चालला व्यवस्थित. आता नवरा बायको म्हणलं थोडं भांडायला भांडं लागतच असतं. मला काळजी वाटते तारा मावशी तुमची, पर्सनली तुमच्या पोराची, सोमाची. सोमाने जग बघितलं नाही, ही जग लय वाईट आहे. हा, कोण कसं आहे कोण कसं आहे ही सोमाला काय जरा कळत नाही, म्हणून म्हणलं जरा तुमच्या कानावर घालावं हे. आतापर्यंत काय मी तुम्हाला सांगितलं नाही, पण आता म्हणलं जरा सांगावंच.
त्यो बाळू, काय झालं रे बाबा, काय केलं माझ्या पोराने? सोमाविषयी वे? आणि सांग की बाबा, असं कोड्यात नको बोलू बाबा, उगं माणसाचं उगाच हार्ट अटॅक यायचं काम आहे बाबा. काय झालं, काय केलं सोमाने? हा, कारण मी काल परवा फोन केला होता, ती व्यवस्थित आहे की? काय झालं का माझ्या पोराला? काय ते हे बघ बाळू, काय कळालंय का तुला? सांग बाबा, असं घाबरे घाबरे जीव होतो बाबा आईचा. हा, काय झालं सांग बरं स्पष्टपणे, कोड्यात नको बोलू बाबा.
अं, नाही नाही तारा मावशी, टेन्शन सारखं नाही आहे, नॉर्मलच, एवढं घाबरू नका. हा, मग तुमच्या कानावर घालावं म्हणलं म्हणून घातलं घालतोय मी आता. आधी सांगायला पाहिजे होतं पण अं, माझ्याकडून चूक झाली, पण एवढं टेन्शन सारखं काय नाही आहे, नका घाबरू.
तो का आता बाळू म्हणतोय पण काय घाबरू नका म्हणतोय, पण महत्वाचं आहे. अरे माझ्या पोराविषयी बाबा कधीतरी आधीच तरी एकुलते एक पोरगं आहे माझं. आ बाप नाही काय नाही मला, त्याच्याशिवाय कोण आहे, ते जग आहे माझं. आ काय झालं सांग बरं, कोड्यात बोलू नको. काय झालं? फोन लावू का? म्हणजे माझा स्वभाव बरा आहे ना, त्याला काय झालेलं तर नाही ना, एवढं सांग फक्त. सुखरूप आहे ना माझं पोरगं?
अहो अहो तारा मावशी, रडायची काय गरज नाही. ऐका ऐका, ती काय झालं, सोमा सुखरूप आहे हो, सोमा सुखरूप आहे, टेन्शन घेऊ नका. ती फक्त एका बाईच्या नादी लागलाय, पोरगी नाही काय नाही, ती बाई लग्न झालेली तर तिच्या त्या बाईच्या नादी लागलाय, एवढंच मला सांगायचंय. टेन्शन सारखं नाही, रडू नका बाबा तारा मावशी तुम्ही, म्हणून तुम्हाला सांगत नव्हतो बघा, तुम्ही लगेच रडायला लागता.
काय बोलतोय बाळू तू? कोण बाई आहे ती? आ कोण बाई आहे माझ्या सोमाला हे करते फसवते? काय नाव आहे तिचं, कुठे राहते? आ सोमा मला एका शब्दाने बोलला नाही.
काय सांगणार तारा मावशी, कोण बाई असणारी ही शालिनी म्हणणारी. आता तुम्हाला तर माहित आहे त्या संजयला फसवलं. हा आता मी आधी मला फसवलं, माझ्यासोबत नीट संसार नाही झाला म्हणून त्या संजयसोबत लग्न केलंय तिने. तुम्हाला मी ह्याची सांगितलंच, पण काय माहिती आहे का, लग्न झालंय तिचं तरी सुद्धा सोमाला भेटती, सोमा फोनवर बोलव फोनवर बोलती, हे करती. आणि ती मी सांगितले सुद्धा, ती ज्या पोरासोबत लग्न केलंय ना संजय, त्याला सांगितलंय, त्याच्या आईबापाला सगळ्यांना सांगितले मी, तरी पण ही बाई सुधारण्यातली आहे का सांगा बरं. म्हणून म्हणलं तुम्ही तुमच्या सोमाला सांगा समजून जरा.
अरे देवा, माझंच पोरग सापडलं का हिला फसवायला? हिचा मुडदा बसवला हिचा सका ह्या शालनीचा. आ नाही नाही बाळू, सोमाला फोन लावून बोलून घे. बाद झालं, तुझे नोकरी बिवकरी नको. हिथं आहे ना मस्त मस्त पोट भरतंय, शेतवाडी हाय, घरदार हाय, काय नाही त्या नोकरीला पोई पेटव तिकडं. आ त्या शालिनीला लाज कशी वाटत नाही? हे बघ बाळू, त्या शालिनीच्या घरी ने मला, त्याच्या आईवडिलांना सांगते मी आणि त्या सोमाला पहिला फोन लावून घरी बोलवते. बरं झालं बाळू, तू लय उशीर केला सांगायला. कधीपासून हा कधीपासून हाय हे सगळं?
तारा मावशी तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी त्या ज्या पोरासोबत त्या शालिनीने लग्न केलंय ना, त्याच्या त्याला चांगली कान उघडणी केली आहे आणि त्याच्या बापाला सांगितलंय मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अहो मला सांगा, त्या पोराला तर फसवलंच हो, त्याच्यासोबत लग्न केलंय, आता त्या पोराची प्रॉपर्टी हडपणार आहे ही बाई, फक्त एवढं लक्षात ठेवा तुम्ही. मग आता मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता शालिनीचं तुमचं कधी हिथं होतं ते शेजार धर्म पटलं नाहीये, पण सोमाला का फसवती, कारण आहे ना तुमचा बदला घ्यायचा आहे म्हणून. तिला असं वाटतं ना, ही ज्या पोराला फसवलं, तारामावशीच्या पोराला फसवलं की बरोबर आहे ना, तारामावशीचा बदला पूर्ण होतोय. त्यामुळं मी तुम्हाला तेच सांगतोय, पहिलं ना सोमाला तुम्ही थोडं धाकात ठेवा, ती लय वाया चाललाय. आला का म्हणावं तुला भेटून भेटली तर लग्न झालेली बाई भेटली, बरं लग्न झालेली बाई भेटलीची भेटली, हा ती बाई कशी काय आहे तुला माहित नाही का म्हणावं तिची सगळी पाठीमागची हिस्ट्री. हा त्यामुळं तुम्ही सांगा समजून सनी, हं? जा तुम्ही टेन्शन घेऊ नका, लई टेन्शन घ्यायसारखं काय सुद्धा नाही.
अरे बाळू बाळू थांब की. अरे ए- ए- एक काम कर ना, चल ना घरात चल. तेवढं सोमाला मला फोन लावून दे. आणि अं, सोमाला का नाही मी आता काय बोलत नाही त्याला म्हणते, अं, एक काम कर ना, मी बोलतच नाही सोमाला. आ अं, तूच फोन लावून दे, तू फोन लावून दे. म्हणजे फोन लावतो ना असं म्हण की आय आजारी लय पडली म्हणावं, तारा मावशी लय आजारी पडली म्हणावं असं म्हण. त्याशिवाय पोरं इकडं पोरगं इकडं धावपळ हे करून येणार नाही. आ मी त्याला फोन केला, म्हणलं का नाही दोन दिवस ये की अरे सोमा. म्हणतो अगं आई जॉब आहे तिथं, नोकरी आहे. आ आपल्या काय हे अं, मनाचं मालक आहे का आपण, असं तसं नाही, मला सुट्टी भेटत नाही, सुट्टी भेटत नाही असं म्हणतं पोरग. बघ आता तू काय कर, फोन लावून म्हणाव अं, तुझी आई आजारी पडली म्हणाव, जरा सुट्टी काढ आठ दिवसाची नियम म्हणाव. त्याला लावतच नाही, नोकरी बिकरी पेटू दे बाबा तिकडं. माझं पोरग ते शालिनीच्या नादी लागले. हा आता तुझा संसार आहे ना व्यवस्थित होणार हो म्हणून सनी शोधून काढली ती पोरगी तुला आणि त्या तनयासोबत लग्न लावून दिलं. बाळू हे बघ, तनयाला आण बाबा आणि तनयासोबत चांगला संसार कर रे बाबू. हा आणि आता बरं झालं तर सांगितलं ती. चल चल माझ्यासोबत चल आणि फोन लाव सोमाला, फोन लावून बोलून घे.
बरं बरं ठीक आहे तारा मावशी, चला सांगतो मी तुम्ही जे सांगितलं ते. हं? चला.
अगं आई मग करू दे की, करू दे. मी नसते मी नसते जात. तुला माहिती आहे तुझं जावाय मा त्यांचं माझं काय जमत नाही, भांडणं झाले ते. तिथं जरी गेलं आता मला सांग बरं, तुझ्या जावायला काय फोन करायला येतो का मला? पण अजिबात नाही करत आहे. त्यांनी काय होतं इकडे निघाले यायला, पण येतेच आहे का नाही ना? मग तुला माझ्या सासूचा फोन आला की रश्मीला इकडे पाठवून दे म्हणून, तर लगेच जाणार आहे का तू? मला नाही जायचं माझ्या सासरी. हे बघ रश्मी, बिचारी तुझी सासू सुधारली का नाही? हं? आणि हे बघ तुझी सासू सुधारली, तुझे सासरा चांगले, हे चांगले सगळे. मग जावाय बापू जाण तुझा आबोला आहे तर मला सांग, तू तिकडून फोन नाही म्हणजे ते तिकडून फोन करत नाही तर तू इकडून फोन नाही करत, असं प्रेम असतं बाई तेव्हा. अगं असू दे की थोडंसं बोललं त्यांना राग आला. आता त्यांना असं वाटलं रश्मीने आपल्याला एकाचं दोन करून सांगितलं माझ्या आईविषयी, माझी आई सुधारण्याचा प्रयत्न करते तर रश्मी बिघडते असं कुठंतरी वाटलं. आणि तुझी चूक नाही वे. हा अगं चूक पण आपण मान्य करायला शिकायला पाहिजे रश्मी. असं काय करते? त्या सासूचा सकाळपासून चार वेळेस फोन आलाय मला की अहो रश्मीला घेऊन या, रश्मीला घेऊन या. सुरेश काय ते अं, सुरेश नाही जात आता, जावाय बापू इकडे याय नाही तर तुमच्या दोघांच्या हट्टा पाय तुझे सासू सासरे किती तुझ्या जीव लावते ते. हा आणि त्यांच्या त्यांच्या हे बघ त्यांच्या तोंडाकडे बघ आणि जा आपलं. हा आणि हे बघ मी येते तुला सोडवायला, मी येते तुला सोडवायला, सगळं ती बॅग ही भर, नको टेन्शन घेऊ तू. काय नको आई, मी तुला सांगितलं ना मला नाही जायचं सासरी. जोपर्यंत माझा नवरा म्हणजे सुरमेशीचे बाबा येत नाहीत ना मला न्यायला तोपर्यंत मी अजिबात जात नसते. आणि तू कशाला सोडवायला जायचं म्हणजे काय? नाही नाही म्हणजे मला नांदायची गरज आहे का त्यांना? काय सुनाची किंवा बायकोची गरजच नाहीये का? हा हे बघ आई, त्या सासू सासरे काय नाही, मला सासऱ्यांचं जाऊ दे ग, ते तर आहेच चांगले, पण सासू सारखी फोन करते कारण तिला लय काम पडत असेल ना, काम पर- काम करायला मोल करीन पाहिजे ना, म्हणून सनी त्या सासूचं चाललंय सगळं. कारण आता सगळं जे काही सगळं मी घरातलं सगळं काम करत होती, ती फक्त कुठं तरी झाडू मारायचं नाही तर कुठं तरी दोन भांडी घासायची, स्वयंपाक धुणं भांडी सगळं मी करत होती, म्हणून तिला कामासाठी पाहिजे, बाकी काय नाही. येण्यासारखी काय वाटते ग? हा जरा दोन म- मोठी माणसं जरा बोलतात, मोठी माणसं सांगते समजून, चांगल्यासाठी सांगत असते ना, जरा मोठ्या माणसाचं पण ऐकावा जरा, तसे काय नाही. आता तू कधी आली या? मग आता मला वाटतं, आता मला सांग बरं, आई बाबाच्या घरी तर किती राहणार आहे? मी म्हणत नाहीये तुम्हाला जड आहे सांभाळायला म्हणून, आयुष्यभर सांभाळायला तुला हं, हे करायला मस्त माझी हं, ताकद आहे तेवढी, पण शेवटी नवऱ्याचं घर ते नवऱ्याचं घर असतं बाई. हा आयक तू बॅग ही भर, सुरमेशा झोपली, तिची झोप पण होती. हं? स्वयंपाक पाणी झालंय आता सगळं, आणि करते तुझ्या सासूला फोन करते, आम्ही येतोय म्हणून. जाऊ दे, जावाय बापूला सांगते मी समजून सनी, नको बोलू दे. मी उलट तू ते उग तू जावाय बापूला फोन सनी बोलाय पाहिजे, माफी मागायला पाहिजे, आणि तू काय अशी हट्टाने पेटली ग? हं?
अगं आई, तुला माहित आहे ना मला सुरभीचे बाबा पण नीट बोलत नाहीत. आता सासू जर नीट बोलत असेल तर ठीक आहे, मी बोलते, सासूची माफी पण मागते. पण तुला माहित आहे ना इथं काय झालं होतं? त्या शालिनीने संजयने लग्न करून इथं आली होती आणि ना तू बघितलं ना केवढा गैर गैरसमज झाला होता. त्या बेडवर झोपली होती का नाही, मला वाटलं शालिनी झोपली म्हणून मी बाजूला जाऊन झोपली तर ती संजय निघाला. आणि आता ती शालिनीला सगळं माहित आहे. ती शालिनी तिकडे गेल्यानंतर त्याच्या आईबापाला सगळं माझी सगळी इज्जतीचा कचरा करणार आहे, म्हणून मला टेन्शन येतंय माहिती आहे का? ए देवा, ती टेन्शन आहे बे. हे बघ, तू नको टेन्शन घेऊ. मी संजयला फोन केला होता, संजयला मगाशीच फोन केला होता. संजय म्हणला नाही नाही म्हणला काकू तुम्ही शांत काकू टेन्शन घेऊ नका म्हणला, मी शालिनीला सगळं सांगितलंय म्हणला, ते कुठं सुद्धा असं काय करणार नाही आणि शालिनीला सांगितले तुझा गैरसमज झाला होता म्हणून. हा अगं ती संजय चांगला पोरगा आहे, त्या शालिनीला बरोबर आहे ना, चांगलं त्याच्या धाकात ठेवणार आहे. ती काय ती बाळू बावण्यासारखा नाहीये. हं? नको टेन्शन घेऊ, उठ आवर जा, बॅग हे भर जा, येते मी तुला सोडून सनी. आणि सांगते तुझ्या सासूला नीट समजून सांगते, म्हणते माझ्या पोरीचं चुकलं म्हणते, थोडं घ्या समजून सनी, तुमची शालिनी सारखीच आहे म्हणते मी. हा नको असं येड्यासारखं वागू बाई. हं? जा उठ आवर जा. आई तुला काय मी जड झाले का ग? म्हणजे एवढे दिवस मी इथं राहिले म्हणून सुने तुला तुला काय माझी अडचण होते का, बोर होत आहे का सांग ना. आता गं काय बोलते रश्मी तू येड्यासारखी काय बोलते ग? हा अगं राह की हे तुझंच घर आहे, जसं ते तुझं घर आहे ना हे तुझंच घर आहे बाग बाई. अगं कसं तू येड्यासारखी बोलते? हा आता तुझं लग्न झालंय म्हणलं ते हक्काने तुझं ते घर असतंय. आणि असं जर तू समजा नवरा बायकोची भांडणे म्हणून इथं आईच्या इथे जर कवरची कवर राहिली तर अशाने संसारात तू कधी कधीपासून रमायची मग? कधी रमणार सांग बरं? हा संसाराची वड कशी लागायची तुला? सारखं सारखं माहेरला येणं किंवा खूप दिवस राहणं. ते शालेने तुझी नणंद काय करत होती माहिती आहे का तुला? हा तूच सांगितलं ना मला, माहेरला आली म्हणजे सहा सहा महिने जात नव्हती, काय झालं तिचं? तसं पाहिजे का तुला सांग बरं? हं? जावाय बापू सुद्धा लय चांगल्या मनाचं आहे तर. आता माणूस आहे म्हणल्या थोड्या चुका होत्यातच, पण आता ती तू तू चुकली आतमध्ये. हं? असं काय बोलू नको, हे घर तुझंच आहे, कधी ये कधी किती दिवस राहा. पण आता बाद झालं की सासूचा फोन येतोय दहा वेळा, आपण पण त्यांच्या शब्दाला थोडी किंमत द्यायला पाहिजे बाय.